Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचं वर्ष होतं. महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार चाललेला होता आणि शरद पवार हे सभा घेत असताना पाऊस पडला, ज्या पावसामुळे संपूर्ण निवडणुकांचं मोमेंटम चेंज झालं आणि ही सभा होती साताऱ्यामधली. शरद पवारांचे जुने मित्र श्रीनिवास पाटील यांच्यासाठी प्रचार सभा सुरू होती आणि पावसाला सुरुवात झाली आणि संपूर्ण निवडणुकांचा कल पूर्णतः बदलला. सध्या साताऱ्यावरूनच चर्चा सुरू आहे की सातारा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांना सुटलेला आहे, पण मेरिटचा उमेदवार कोण याच्यावरून अजून चर्चा सुरू आहे. आणि नुकतीच जयंत पाटील आणि prithviraj chavan या दोघांमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये नक्की पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं काय आहे आणि जयंत पाटलां थ्रू शरद पवारांनी नक्की कोणता प्रस्ताव दिला आहे हे सगळं समजून घ्यायचं आहे. खरं तर याच्या आधीची पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवारांची जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली सगळी राजकीय वैर आहे ते नक्की काय आहे या सगळ्याची माहिती या व्हिडिओतून घ्यायची आहे. मी ओंकार बाबळे आणि Mumbai तकच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. गोष्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची आहे, कारण त्यावेळी काँग्रेसमध्ये फूट झाली होती. खरं तर साताऱ्याच्या आधी जुना कराड हा लोकसभा मतदारसंघ होता आणि इथून कायमच पृथ्वीराज चव्हाणांचे वडील आनंदराव चव्हाण ते कायम निवडून यायचे. नंतर प्रेमला काकी या सुद्धा त्यातून तिथून खासदार होत्या. पण काँग्रेसमध्ये जेव्हा फूट पडली त्यावेळी एकीकडे वसंतदादांचा ग्रुप झाला, एकीकडे यशवंतराव चव्हाणांचा ग्रुप झाला. अर्थात शरद पवारांचे गुरु यशवंतराव असल्यामुळे यशवंतराव चव्हाणांच्या पाठीशी शरद पवार गेले आणि याच वेळी प्रेमिला काकी यांच्या विरोधात शरद पवारांनी कॅन्डिडेट दिला होता आणि चव्हाण विरुद्ध पवार या खऱ्या संघर्षाची सुरुवात याच ठिकाणी झाली. अर्थात पवारांचा कॅन्डिडेट तिथून हरला, पण गोष्ट एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत येऊन पोहोचली, कारण प्रेमिला काकींनंतर जवळपास दोन ते तीन वेळा तिथून पृथ्वीराज चव्हाण स्वतः खासदार झाले होते. पण एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी स्वतःच्या या पक्षाची स्थापना केली. त्यावेळी सोनिया गांधींच्या त्या इटलीवरून आलेल्या आहेत आणि त्या बाहेरच्या आहेत याच्यावरती शरद पवारांनी आरोप केले. स्वतःचा नवीन राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सुरू केला आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये कराडमध्ये उमेदवार दिला. तो उमेदवार होता म्हणजे आत्ताचेच श्रीनिवास पाटील, हे जे आत्ता साताऱ्यातले खासदार आहेत तेच त्यावेळी उमेदवार म्हणून दिले आणि अर्थात पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या आयुष्यातला पहिला राजकीय पराभव पाहिला. इथून या संपूर्ण संघर्षाची सुरुवात झाली. त्याखेर दोन हजार चौदाला संपूर्ण आघाडीचं सरकार कोसळण्यापर्यंत या सगळ्याची परिणती झाली. आज खरं तर साताऱ्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, नक्की उमेदवार कोण असतील या सगळ्याचं डिक्लेअर व्हायचं आहे. पण एकोणीसशे नव्याण्णव पासून पृथ्वीराज चव्हाणांना पवारांसोबत जे स्कोअर सेटल करायचे होते त्याची संधी त्यांना ते मुख्यमंत्री झाल्यानंतरच मिळाली. आधी प्रेमिला काकी असतील त्यांना पाडण्यासाठी शरद पवारांनी केलेले प्रयत्न असतील किंवा त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांना पाडून त्यांचे स्वतःचे मित्र आणि राष्ट्रवादीकडून तिकीट दिलेले असलेले श्रीनिवास पाटील यांना केलेली मदत, या सगळ्यामध्ये या सगळ्या गुंतागुंतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी घडल्या ज्याची परिणिती थेट आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांपर्यंत येऊन ठेपते.
काळ सरला तसं पाणी पुढे वाहत गेलं आणि महत्त्वाचं म्हणजे अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना आदर्शचं प्रकरण समोर आलं. या आदर्शच्या प्रकरणामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. संपूर्ण राज्यभरात काँग्रेसच्या ना नावाची बदनामी झाली, भ्रष्टाचारी सरकार असं दिसलं. केंद्रामध्ये त्यावेळी यू पी ए टूचं गव्हर्नमेंट होतं, त्यावेळी वेगवेगळे कोळसा खाण घो घोटाळा असेल किंवा त्यानंतर राष्ट्रकुल स्पर्धेतला घोटाळा असेल कलमाडींनी केलेला, सरकारवरती आरोप लागत होते. आणि याच वेळी महाराष्ट्रात विकेट पडली ते थेट मुख्यमंत्र्यांची, कारण अशोकराव चव्हाणांना त्यावेळी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला लागला. यानंतर राज्यात नेतृत्व कोण करणार, काँग्रेसचे जवळपास दोन अडीच वर्ष राहिलेले होते आणि मेरिट पाहता म्हणजे आमदारांचं बळ पाहता काँग्रेसकडे जास्त आमदार होते, राष्ट्रवादीसोबत सत्तेत होती, पण काँग्रेसचे जास्त आमदार पाहता पृथ्वीराज चव्हाण यांना संधी दिली गेली. कारण पृथ्वीराज चव्हाण त्याच्या आधी पी ओ मध्ये दिल्लीमध्ये कार्यरत होते. मनमोहन सिंग ज्यावेळी प्राईम मिनिस्टर होते तेव्हा त्यांचे सहाय्यक म्हणून पृथ्वीराज चव्हाणांनी काम पाहिलं होतं. एकेकाळी खरं तर राहुल गांधींच्याही जवळचे मानले जायचे. त्यामुळे महाराष्ट्राची धुरा ही सगळी पृथ्वीराज चव्हाणांच्या हाती द्यावी हे फायनल झालं. पण पृथ्वीराज चव्हाणांना आठवत होती ती म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव आणि त्याच्या आधी शरद पवारांनी त्यांच्या मातोश्रींसोबत घेतलेली सगळी राजकीय दुश्मनी आणि याच स्कोअर सेटल करण्याचा प्रयत्न झाला ते म्हणजे दोन हजार बारापासून पुढे. दोन हजार बारापासून ते दोन हजार चोवीसपर्यंतचं राजकारण पाहिलं तर महाराष्ट्रात सगळ्यात रंजक गोष्टी घडल्यात आणि इंटरेस्टिंगली त्या काँग्रेस विरुद्ध भाजप किंवा शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशा नाही आहेत, तर त्या स्वतःच्या मित्रपक्षांसोबतच्याच आहेत. कारण पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळ्यात पहिलं राष्ट्रवादीसोबत स्कोअर सेटल करायला त्यांना संधी मिळाली आणि या संधीसाठी त्यांनी अजित पवारांचा बळी द्यायचा प्रयत्न केला. शिखर बँकेचं प्रकरण गाजत होतं, एकीकडे इरिगेशनमधला घोटाळा होता, जलसंपदा प्रकरणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कंत्राटं देण्यात आली होती, ती नियमबाह्य होती आणि त्याच्यामध्ये प्रचंड पैसा लाटला असं सांगण्यात येत होतं. अगदी कृष्णा खोरे विकास महामंडळाचं प्रकरण असेल किंवा कोकणामध्ये ज्या ठिकाणी धरणं बांधली गेली, ज्या ज्या ठिकाणी कालवे काढले गेले तिथे मोठ्या प्रमाणात पैसा लाटला आणि जलसिंचनाचा घोटाळा झाला, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आलं ते अजित पवारांचं. याच्या व्यतिरिक्त शिखर बँकेचं जे प्रकरण होतं, महाराष्ट्र सहकारी बँकेचं जी सगळ्यात मोठी कॉपरेटिव्ह बँक आहे महाराष्ट्रातली, या बँकेमध्ये आर्थिक घोटाळे झालेले आहेत आणि स्वतःच्या सरकारमध्ये असताना अजित पवारांवरती चौकशी लावण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांनी केलं आणि त्यांनी त्यांचा शरद पवारांसोबतचा पहिला स्कोअर सेटल केला. तुम्ही आजही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी ऑफ the record बोलला तर त्या एक गोष्ट कळते, ते म्हणजे त्यावेळी जर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री नसते तर दोन हजार चौदा नंतर सुद्धा आघाडीचंच सरकार कायम राहिलं असतं. अंतर्गत वादांमुळे हे सरकार पडलं असं साधारण त्या सगळ्यांचं मत असतं. पृथ्वीराज चव्हाणांनाही त्यावेळी संधी मिळाली होती आणि शेवटच्या दोन वर्षात काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष सगळ्यात जास्त वाढला. दोन हजार चौदाला मोदींची लाट आली, केंद्रातून एकदा केंद्रात सरकार आलं, त्यानंतर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सगळी सूत्र द्यायची ठरली आणि हा प्रवास अखेर पुढपर्यंत गेला. वर्ष आलं दोन हजार एकोणीसचं. मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच त्या वर्षाचा उल्लेख केला होता. त्याचं कारण असं आहे की ज्या सातारा लोकसभेच्या प्रचारामध्ये शरद पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठीचा मोमेंटम चेंज करून दिला, त्या सातारा लोकसभेसाठी श्रीनिवास पाटलांच्या आधी शरद पवारांनी विचारलं होतं ते म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांना. अगदी खरं आहे, शरद पवार राजकीय त्यांचे जे शत्रू असतील किंवा याच्या आधी त्यांचे जे राजकीय वैमनस्य असेल अशा कोणासाठीच त्यांचे दरवाजे कायमचे बंद करत नाहीत, याचं उदाहरण त्याच वेळी आलं होतं. कारण श्रीनिवास पाटील यांना तिकीट देण्याच्या ऐवजी शरद पवार साताऱ्यासाठी कॅन्डिडेट चाचपणी करत होते आणि पवारांना जिल्ह्यासाठी असलेला नेता म्हणून कोणाला उमेदवारी द्यावी, तर सुरुवातीला राजेंबद्दल विचार चालू होता, पण त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे साताऱ्यामधून udayanraje bhosale यांच्या विरोधात कोणी उमेदवार द्यायचा असेल तर तो तितकाच तुल्यबळ पाहिजे याचा विचार केला होता. अर्थात कास्ट फॅक्टर महत्त्वाचा होता. राजेंविरोधात मराठा उमेदवार देणं हे अपेक्षित होतं. त्यामुळे शरद पवारांच्या पॉलिटिक्समध्ये त्यांना पुन्हा एकदा नाव आठवलं ते म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांचं. पृथ्वीराज चव्हाणांना विचारणा झाली, पण पृथ्वीराज चव्हाणांना आधीचे हिशोब आठवत होते की पवारांनी आधी केलेलं राजकारण होतं त्यांच्या घराण्यासोबत, तेच राजकारण माझ्या बाबतीत झालं तर माझा कदाचित राजकीय संन्यास घेण्याची मला वेळ येईल आणि राजकीय ह्या सगळ्यातून माझं पॉलिटिकल करिअर संपवण्याचा पवारांचा प्रयत्न आहे की काय, असा संशय पृथ्वीराज चव्हाणांना होता. पडद्यामागे काही लोकांसोबत ते याबद्दल बोलले सुद्धा आहेत. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांनी दोन हजार एकोणीसला साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची ऑफर पूर्णतः नाकारली. मग शरद पवार यानंतर उमेदवारीच्या शोधात होते. अखेर जुना मित्र त्यांना सापडला, श्रीनिवास पाटील. श्रीनिवास पाटलांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर एका पावसामुळे, एका सभेमुळे पूर्ण राज्यात महाविकास, सुरुवातीला जी आघाडी संपूर्ण होती नंतर तिचं रूपांतर महाविकास आघाडीत झालं, पण या आघाडीसाठी वेगळं वातावरण निर्माण झालं. मोठ्या प्रमाणात आमदार आणि खा आमदार निवडून आले दोघांचे सुद्धा. पण इंटरेस्टिंगली आता साताऱ्याच्या नक्की राजकारणात काय चाललंय पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आताचा जो सगळा प्रवास आहे, एकीकडे उदयनराजे यांना भाजपने उमेदवारी दिली आहे असं उदयनराजेंचे समर्थक सांगतायत, पण साताऱ्याची जागा अजूनही अधिकृतरित्या घोषणा झालेली नाहीये. खरं तर कोल्हापूरच्या जागेसाठी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली शाहू छत्रपतींना आणि पश्चिम महाराष्ट्रातला मराठा फॅक्टर बॅलन्स अप करण्यासाठी भाजपने डॅमेज कंट्रोल करण्यासाठी, कारण एकीकडे जरांगे पाटलांचं आंदोलन झालेलं होतं, त्यातून भाजपला बऱ्यापैकी फटका बसला असं म्हणायला हरकत नाही. देवेंद्र फडणवीस हे सगळं घडवून आणतायत अशी काही ठिकाणी प्रतिमा होती. त्यामुळे एकूण एकूणच एकीकडे ओबीसी दुसरीकडे मराठा हे सगळं वातावरण तयार झालं. यातून पुढे येत असताना शाहू छत्रपतींना ज्यावेळी उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातलं मराठा जातीचं समीकरण हे आपल्याकडे ठेवण्यासाठी भाजप आता साताऱ्याची जागा ही ही उदयनराजेंना देऊन डॅमेज कंट्रोल करायचा किंवा एक बॅलन्स ऑफ पॉवर करण्याचा प्रयत्न करतंय का हा प्रश्न आहे. अर्थात उमेदवारी अधिकृत घोषणा झालेली नाहीये, पण दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी पुन्हा एकदा साताऱ्यासाठी भाजपकडून जर udayanraje bhosale लढत असतील तर शरद पवारांकडे कॅन्डिडेट असणं गरजेचं आहे. श्रीनिवास पाटलांच्या तब्येतीचं कारण जरी आता समोर येत असलं तरी सुद्धा यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माजी सहकार मंत्री राहिलेले बाळासाहेब पाटील कराडमधले आणि दुसरे महत्त्वाचे म्हणजे पाटणचे पाटणचे सत्यजित सिंग पाटणकर, विक्रमसिंह पाटणकरांचे मुलगे, या दोघांनी मात्र त्यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. मग पर्याय राहिलेला होता तो म्हणजे श्रीनिवास पाटलांचे सुपुत्र यांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं का, तर त्या संदर्भातला सर्वे फारसा काही पॉझिटिव्ह नाही आहे. त्यामुळे शरद पवारांना पुन्हा एकदा आठवण झाली ती म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांची. जयंत पाटलां थ्रू मेसेज कन्व्हे केला गेला आणि जयंत पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये जवळपास तास दीड तास साताऱ्यामध्ये सगळी चर्चा झाली. शरद पवार त्याला फोन लाईनवरून जोडले होते अशी माहिती आता या सगळ्यातून समोर येते. पण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या हक्काची असलेली साताऱ्याची जागा जर काँग्रेसला सोडायची असेल आणि उमेदवारही काँग्रेसमधलाच तिथे आयात करायचा असेल तर मात्र पृथ्वीराज चव्हाण हे पंजावरती म्हणजे काँग्रेसच्याच चिन्हावरती लढतील अशी आत्ताची माहिती आहे. आणि जर हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून काँग्रेसला हस्तांतरित केला जाणार असेल, उमेदवारही पृथ्वीराज बाबा असतील, ते पंजा या चिन्हावरती लढणार असतील, तर मग मात्र राष्ट्रवादीच्या दहा जागा लढणार आहेत, त्या त्यात नक्की कोणता मतदारसंघ दुसरा त्याच्या बदली राष्ट्रवादीला मिळणार याबद्दलचं समीकरण अजून सुटलेलं नाहीये. सांगलीबद्दल जरी चर्चा असतील तर इकडे सांगलीबद्दल चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ऑलरेडी शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेली आहे. पण याच्या व्यतिरिक्त पृथ्वीराज चव्हाणांना आणि शरद पवारांना यांचं राजकारण नक्की आता सातारा लोकसभेमध्ये कशा पद्धतीने जात आहे, एकीकडे मराठा कार्ड असेल, दुसरीकडे शरद पवारांचे जुने चव्हाण फॅमिलीसोबतचे संबंध आणि तिसरीकडे ज्या ठिकाणी आत्ताच्या निवडणुकांमध्ये शरद पवार ज्यावेळी त्यांचे सगळे जे जुने रायव्हल्स होते त्या रायव्हल्सला सोबत घेऊन पुढे यायचा प्रयत्न करतात. एकीकडे ते संग्राम थोपटेंच्या वडिलांना अनंतराव थोपटेंना भेटून आले, दुसरीकडे ते शरद पवार मोहिते पाटलांसोबत कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कारण माढा मतदारसंघ शरद पवारांच्या हक्काचा आहे, तो त्यांना पुन्हा एकदा निवडून द्यायचा आहे. एक टर्म शरद पवार स्वतः माढ्यामधून लढलेले होते आणि निवडून आले होते. अशा वेळी पश्चिम महाराष्ट्रातली सूत्र ही पवारांच्या हाती राहावी, मराठा कम्युनिटीकडे ती राहावी आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सुद्धा ज्यावेळी पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्वतः शरद पवारांना घरातून पुतण्याचं आव्हान आहे, अजित पवारांसोबत गेलेले जे सगळे नेते आहेत, हसन मुश्रीफ असतील, तिकडे कोकणातले तटकरे असतील किंवा इकडे वळसे पाटील असतील, यात पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांची संख्या बऱ्यापैकी आहे. अशा वेळी पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण टॅकल करायचं असेल तर पवारांना त्यांचे जुने जे राजकीय शत्रू होते ते आता मित्र करून घ्यावे लागतील. अर्थात पृथ्वीराज चव्हाण या सगळ्याबद्दल नक्की काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण साताऱ्याच्या आखाड्यात यंदा काय होतंय हे पाहणं अत्यंत इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? Mumbai तकच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा वेबसाईटवरती आणि ट्विटर आणि बाकीच्या सोशल मीडियावरती या सगळ्या संदर्भात व्यक्त व्हा.